महाराष्ट्राच्या मातृशक्तीनं केवळ देशालाच नाही तर जगाला प्रेरणा दिली आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्त्रीशक्तीचा गौरव केला. जळगाव इथं आयोजित लखपती दीदी सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. देशाची अर्थव्यवस्था जगात तिसऱ्या क्रमांकावर जाण्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना महिलांचं त्यात मोठं योगदान असणार आहे, असं सांगत देशभरात झालेल्या लखपती दीदींच्या गाथा पंतप्रधानांनी सांगितल्या. स्त्री आर्थिकदृष्ट्या संपन्न होते तेव्हा सगळं कुटुंब सक्षम होतं, याच विचारातून लखपती दीदी योजना सुरू केली आहे. गेल्या दोन महिन्यात देशभरात अकरा लाख महिला लखपती झाल्या, त्यात एक लाख महिला महाराष्ट्रातल्या आहेत, असंही पंतप्रधान म्हणाले.
लखपति दीदी बनाने का ये अभियान सिर्फ बहनों बेटियों की कमाई बढ़ाने का अभियान है, इतना नहीं है. ये पूरे परिवार को, आने वाली पीढ़ियों को सशक्त करने का एक महाअभियान है. ये गांव के पूरे अर्थतंत्र को बदल रही है.
देशातल्या महिला अर्थकारणात मोठी शक्ती बनत आहेत. गेल्या दहा वर्षात आमच्या सरकारनं मातृशक्तीवर विश्वास ठेवत महिलांसाठी अनेक योजना आणल्या, असं त्यांनी सांगितलं. स्वातंत्र्यानंतरच्या सात दशकात झालं नाही तेवढं काम आम्ही गेल्या दहा वर्षात महिलांसाठी केलं, असं सांगत पंतप्रधानांनी महिलांसाठी केलेल्या विविध योजनांची माहिती दिली. कृषी ते स्टार्टअप क्षेत्रात महिला नेतृत्व करत असल्याचं दिसत असल्याचं ते म्हणाले.
देश में कुछ लोग थे, वो कहते थे कि महिलाओं को ऐसे लोन मत दो, डूब जाएगा, इसमें रिस्क है. लेकिन मेरी सोच अलग थी. मुझे आप पर, अपनी मातृशक्ति पर, उनकी ईमानदारी पर, उनके कर्तृत्व पर पूरा भरोसा है. साल दो हज़ार चौदह तक पच्चीस हजार करोड़ रुपए से भी कम, पच्चीस हजार करोड़ रुपए से भी कम बैंक लोन सखी मंडलों को मिला था, जबकि पिछले दस सालों में करीब नौ लाख करोड़ रुपए की मदद दी गई है.
एकीकडे महिलांना सक्षम करत असतानाच त्यांच्या सुरक्षेसाठीही आमचं सरकार कटिबद्ध आहे, असं पंतप्रधान म्हणाले. महिलांसंदर्भातले कोणतेही गुन्हे अक्षम्य अपराध आहेत. असे गुन्हे करणारे आणि त्यांना साथ देणारे, गुन्हेगारांना पाठीशी घालणारे अशा सर्वांना कठोर शासन केलं पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. महिलांवरील अत्याचार कमी करण्यात केंद्र सरकार राज्य शासनाला सर्वतोपरी सहकार्य करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली.
माताओं, बहनों, बेटियों का सामर्थ्य बढ़ाने के साथ-साथ उनकी सुरक्षा भी देश की प्राथमिकता है. मैं एक बार फिर देश के हर राजनीतिक दल से कहूंगा, हर राज्य सरकार से कहूंगा कि महिलाओं के खिलाफ अपराध अक्षम्य पाप है. दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए. ऊपर से नीचे तक मैसेज एकदम साफ जाना चाहिए, ये पाप अक्षम्य है. अरे सरकारें आती रहेगी, जाती रहेगी, लेकिन जीवन की रक्षा और नारी गरिमा की रक्षा इस समाज के रूप में भी और सरकार के रूप में भी हम सबका बड़ा दायित्व है.
महाराष्ट्र संतांची आणि वारकऱ्यांची भूमी आहे. संतांचे विचार आजही प्रेरक आणि प्रासंगिक आहेत. महाराष्ट्राचे संस्कार केवळ भारतातच नाही तर जगभरात दिसतात, असं सांगत पोलंडमध्ये त्यांनी नुकत्याच भेट दिलेल्या कोल्हापूर स्मारकाचा आवर्जून उल्लेख केला. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजाऊंपासून सावित्रीबाई ते बहिणाबाई अशा स्त्रिया केवळ महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं भूषण आहेत, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. आज उपस्थित प्रत्येक महिलेत आपल्याला जिजाऊ आणि सावित्रीबाईंचं प्रतिबिंब दिसतं, असंही पंतप्रधान म्हणाले.
संस्कारों को यहाँ की वीर और धीर माताओं ने सृजित किया है. यहाँ की मातृशक्ति ने पूरे देश को प्रेरित किया है. आमचे जळगाव हे तर वारकरी परंपराचे तीर्थ आहे.
महान संत मुक्ताईची ही भूमि आहे. उनकी साधना, उनका तप आज की पीढ़ी के लिए भी प्रेरणा है.
भारत विकसित राष्ट्र होण्यासाठी मेहनत घेत असताना महाराष्ट्राचं त्यात मोठं योगदान राहणार आहे. राज्यात उद्योग यावेत, समृद्धी यावी यासाठी पुढची कित्येक वर्ष इथं महायुती सरकारची गरज आहे, असं मोदी म्हणाले.
महाराष्ट्र विकसित भारत का एक चमकता सितारा है.